14 मेच्या रात्री 7च्या दरम्यान वडिलांनी आपल्या ॲटोचालक मुलाला फोन करून घरी जेवण करण्यासाठी बोलावलं. मुलाने देखील तासाभरात मी घरी येतो असा निरोप वडिलांना दिला, पण पुढच्या एका तासात विपरीतच घडलं. पैशाच्या देवाणघेवाणीवरून ॲटोचालक मुलाला चाकूने भोसकले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मुलाला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मृत पावलेल्या ॲटोचालक मुलाचे नाव सगनूर कुरेशी असे असून तो परभणीच्या जिंतूर येथील साठेनगरातील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार परभणीच्या जिंतूर शहरातील साठेनगर येथील 36 वर्षीय सगनूर उर्फ छगन कुरेशी हा वास्तव्यास होता. 14 मेच्या रात्री 7च्या दरम्यान तो शहरातील नॅशनल उर्दू शाळेच्या परिसरामध्ये आपल्या ॲटोसह उभा होता. त्यावेळी त्याचा 31 वर्षीय चुलत भाऊ अलीम कुरेशी आणि चुलत भावाचा 32 वर्षीय मित्र अमजद कुरेशी हे दोघे तेथे आले. तिघांमध्ये पैशांवरून शाब्दिक चकमक झाली. बघता बघता शाब्दिक चकमकीने उग्र रूप धारण केल्याने तिघांमध्ये हाणामारी सुरू झाली. यातील आरोपी अमजद कुरेशी यांनी सगनूर उर्फ छगन कुरेशी याचे हात धरले आणि अलीम कुरेशी याने धारदार चाकूने त्याच्यावर पाठीवर जोरदार प्रहार केला. या घटनेत सगनूर उर्फ छगन कुरेशी गंभीर जखमी होऊन काही वेळा घटनास्थळावर रक्तबंबाळ अवस्थेत पडून होता. नागरिकांनी सगनूर कुरेशी रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे दिसल्यानंतर त्याच्या घरी याची माहिती दिली. छगन कुरेशीचे वडील आणि भाऊ तात्काळ घटनास्थळी आले. आपला मुलगा रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे दिसल्यानंतर वडील आणि भावाने त्याला ॲटोमध्ये टाकून रुग्णालयात नेलं. काही वेळात रुग्णालय परिसरात मोठा जमाव जमा झाला. परिस्थिती आवाक्याबाहेर जाऊ नये म्हणून पोलिसांनी उपविभागातील पोलीस अधिकारी आणि वाढीव पोलीस कुमकला पाचारण करण्यात आलं होतं. मात्र जखमी युवकाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यावर प्राथमिक उपचार करून परभणी येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं, परंतु रस्त्यातच सगनूर कुरेशी याचा मृत्यू झाला. या प्रकरणी मैताचे वडील तय्यब कुरेशी यांच्या फिर्यादीवरून दोन आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी रात्री उशिरा दोन्ही आरोपींना अटक केली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच गोपनीय शाखेचे पोलीस हवालदार जिया खान यांच्यासह अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील ओव्हाळ, स्थागुशा पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे आदींनी भेट दिली. परंतु मागील 11 दिवसात शहरात सार्वजनिक ठिकाणी खुनाच्या दोन घटना आणि दोन गटात झालेल्या सशस्त्र हाणामारीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.